उद्या ठरणार राधानगरीतील अठ्ठ्याण्णव सरपंचांचे प्रवर्ग. ग्रामीण राजकारणातील महत्त्वाचा घटक असलेल्या जिल्ह्यातील ग्रामपंचायत राजकारणातला महत्त्वाचा घटक म्हणजे सरपंच. या सरपंच पदाच्या खुर्चीत बसणाऱ्या घटकाच्या हातात गावच्या प्रगतीचे अधिकार पंचायत राज पद्धतीने सोपवण्यात आलेले आहेत. राधानगरी तालुक्यातील तब्बल अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायत राजकारणाची दोरी ग्रामपंचायत निहाय कुणाच्या हातात असेल याचा फैसला उद्या होणार आहे. या सरपंच पदाच्या सोडती उद्या अर्थात मंगळवारी होणार असल्याची माहिती तालुक्याच्या महसूल यंत्रणा प्रमुख असलेल्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली आहे. राजर्षी शाहू सभागृह पंचायत समिती राधानगरी येथे दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास या ग्रामपंचायत सरपंच पदाचा फैसला सोडतीद्वारे होणार आहे. राधानगरी तालुक्यात तब्बल अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायती आहेत. अर्थात तालुक्यातील तब्बल अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतीमध्ये कुठे कुठल्या प्रवर्गातील व्यक्ती सरपंच पदावर स्थानापन्न होणार आहे याचा निर्णय या सोडतीद्वारे होणार असल्याने त्याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गाला तीस ठिकाणी व सर्वसाधारण स्त्री प्रवर्गामध्ये एकतीस ठिकाणी सरपंच पदाची लॉटरी लागणार आहे. अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गामध्ये सहा ठिकाणी व याच प्रवर्गातील सर्वसाधारण स्त्री पाच ठिकाणी आरक्षण निघणार आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये सर्वसाधारण प्रवर्गाला तेरा ठिकाणी तर याच प्रवर्गातील सर्वसाधारण स्त्री प्रवर्गामध्ये तेरा ठिकाणी या सोडतीतून सरपंच पदाच्या पदावर विराजमान होण्याची संधी प्राप्त होणार आहे. त्यामुळे संपूर्ण तालुक्याचे लक्ष उद्याच्या सोडतीकडे लागलेलं आहे. Bureau report, Shahu news Maharashtra. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.